लोहदंड गावात जानुदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो धार्मिक आणि सदाचारी होता. मात्र त्याचा पुत्र अत्यंत क्रोधिष्ठ व दुराचारी होता. आई वडिलांना नेहमी तो तिरस्कार करीत होता. वाईट मुलांच्या संगतीत राहत होता. मनाला येईल ते करत होता. त्याचे नाव होते पुंडलिक. या वागण्यावरून त्याच्या आईने त्याच्या लग्न लावून द्यायचे ठरवले. लग्न झाल्यावर तो एक ना एक दिवस सुधारेल असे तिला वाटले. पण झाले उलटेच. पुंडलिक पूर्ण पत्नीच्या आहारी गेला. पुंडलिक आता तर त्यांना खूप त्रास देऊ लागला. काशी यात्रेमुळे पुण्य लाभेल अशी माहिती पुंडलिकच्या कानी पडली. मग लोकनिंदा टाळण्यासाठी आई वडिलांना व पत्नीला घेऊन काशी यात्रेला निघाला आणि जाताना पत्नीला खांद्यावर व आई वडिलांना गळ्यात दोरी बांधून ओढत नेऊ लागला. रस्ता चुकून कुक्कुरस्वामी यांच्या आश्रमाजवळ आला आणि तिथे गंगा, यमुना, सरस्वतीचे भेट झाली. ते तिन्ही नद्या आश्रम स्वच्छ करायचे पाहून आश्चर्याने पुंडलिक त्यांना विचारले, कुक्कुरस्वामी एवढे महान असून घर स्वच्छ करण्याचे कारण काय? मग त्यांनी सांगितले की कुक्कुरस्वामी स्वतः आई वडिलांची सेवा करून पुण्य प्राप्त केले, म्हणून या पुण्यवान स्वामींचे सेवेसाठी आम्ही इथे आलो आहोत. हे ऐकताच पुंडलिकाला आपले दुर्व्यवहार आठवले. मग तेव्हापासून जन्मदात्यांची सेवा करायला सुरुवात केली. पुंडलिक आता अंतर्बाह्य शुद्ध झाला होता. आई वडिलांचा निस्सीम भक्त झाला होता. एके दिवशी आई वडिलांची सेवा करत असताना त्याची भक्ती पाहून स्वतः जगतपिता श्रीकृष्ण त्याच्या दारी आले. जेव्हा देवाने पुंडलिकाला हाक मारली तेव्हा पुंडलिकाने देवाला थोड्या वेळ थांबण्यास सांगून देवासमोर वीट फेकली आणि विटेवर थांबण्यास सांगितले. श्रीकृष्णाने वेळेची पर्वा न करता पुंडलिकाची सेवा पाहण्यात मग्न झाले होते. जेव्हा पुंडलिक देवाकडे धावत धावत गेल्यावर श्रीकृष्णाने पुंडलिकाला एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा पुंडलिक म्हणाला, देवा, तुम्ही येत्या पिढीची सेवा करण्यास याच विटेवर स्थानापन्न व्हा. म्हणून तेव्हापासून श्रीकृष्णाचा या रूपाला विठ्ठल असे संबोधले जाते.